मीनराशी दिवाळीपूर्वी घडणार चार चमत्कार कर्माचा दुसरा अध्याय संपणार मित्रांनो श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये मीन राशीच्या व्यक्तींवर दोन हजार पंचवीस या वर्षातील ग्रहस्थिती खूपच बदल घडवून आणणारी आहे विशेषतः दिवाळीपूर्वीचा काळ हा, हा त्यांच्या आयुष्यात कर्माचा दुसरा अध्याय संपवून नवे दार उघडणार आहे दीर्घकाळ चाललेले संघर्ष अडथळे अपमान आणि आत्मविश्वास कमी करणारे प्रसंग आता हळूहळू समाप्त होत आहेत या काळात चार मोठे चमत्कार मीन राशीच्या जीवनात घडताना दिसतील हे चमत्कार केवळ भौतिकच नाहीत तर आध्यात्मिक आणि मानसिक स्थैर्य देणारे ठरतील एक म्हणजे जुने ऋण आणि अडथळ्यांचा अंत राशीच्या लोकांच्या जीवनात मागील अनेक वर्षे एक अदृश्य ओझं होतं ते कधी कर्जाच्या स्वरूपात कधी अडकलेल्या पैशांच्या रूपात तर कधी नशिबाने अडवलेल्या संधींच्या स्वरूपात परिश्रम करूनही फळं न मिळणे आपल्या हातून घसरत जाणारं यश इतरांच्या चुकीमुळे स्वतःलाच दोष द्यावा लागणे या सर्व गोष्टींनी तुमच्या मनाला छळलं आहे दिवाळीपूर्वीचा काळ हा या साखळीला पूर्ण विराम देणारा असेल अचानक अडकलेले पैसे हातात येतील ज्यांनी पैसे द्यायचे आहेत ते स्वतःहून परत करतील शत्रू अथवा अडथळा आणणारे लोक मागे सरतील ही वेळ म्हणजे जीवनाच्या प्रवासात नव्या दाराची उघडण की एक प्रकारे तुम्ही कर्महिशोबातील मोठा भाग पूर्ण करून पुढच्या पायरीवर पोहोचणार आहात दोन नातेसंबंधात नवी सुरुवात राशीच्या लोकांचे हृदय खूप नाजूक आणि प्रेमळ असते पण त्याचा गैरफायदा अनेकदा जवळच्या व्यक्तींनी घेतलेला असतो ज्यांच्यावर सर्वाधिक विश्वास ठेवला त्यांच्याच हातून झालेल्या जखमा तुमच्या मनात खोलवर बसलेल्या आहेत आता दिवाळीपूर्वी हे वातावरण बदलणार आहे कुटुंबात तुटलेली नाती परत जोडली जातील जिथे कटुता आणि गैरसमज होते तिथे संवाद आणि प्रेमाची फुलं उमलतील ज्यांनी तुम्हाला अन्याय केला तेही पश्चाताप व्यक्त करतील वैवाहिक जीवनातील मतभेद कमी होऊन एकमेकांविषयीचा आदर वाढेल काहींसाठी तर हा काळ विवाह योग घेऊन येऊ शकतो या सर्वांमुळे तुम्हाला जीवनात एक नवी ऊब सुरक्षितता आणि मानसिक शांती मिळेल तीन करिअर आणि कार्यक्षेत्रातील बदल मागील काही काळात राशीच्या लोकांना नोकरी व्यवसाय किंवा करिअरमध्ये स्थिरता नव्हती मेहनत असूनही ती वायास गेल्यासारखी वाटत होती संधीदाराशी येऊन परत निष्ठत होती आता दिवाळीपूर्वी अचानक काहीतरी नवं उलगडणार आहे उच्च पदावरील व्यक्ती तुमच्या कष्टाची दखल घेतील जे का मडकले होते ते वेगाने पुढे सरकेल अनेकांना नोकरीत बढती नवा प्रकल्प किंवा वेगळ्या क्षेत्रातील यश मिळेल काहींना विदेश प्रवास अथवा परदेशी कंपनीसोबत संधी निर्माण होईल व्यापारांना नवीन करार मिळतील व्यवसाय वाढेल या काळात मिळालेली प्रगती ही तुमच्या आयुष्यातील पुढच्या मोठ्या पर्वाची सुरुवात असेल चार आध्यात्मिक जागृती आणि आत्मगल मीन राशीचा स्वामी गुरु असल्यामुळे ही रास नेहमी अध्यात्माशी जोडलेली असते मागील काही वर्षांत तुम्हाला मानसिक थकवा नाउमेदपणा आणि अपयशाची भीती सतावत होती पण दिवाळीपूर्वी अचानक अंतर्मनात प्रकाश पसरल्यासारखा अनुभव येईल तुम्हाला जाणवेल की संघर्ष व्यर्थ नव्हते तर ते ब्रह्मदेवाने दिलेली शुद्धीकरणाची प्रक्रिया होती तुमचा आत्मविश्वास वाढेल ध्यानधारणा प्रार्थना किंवा श्रद्धेच्या माध्यमातून तुम्हाला दैवी संरक्षणाची अनुभूती मिळेल भविष्याबद्दलची भीती कमी होईल आणि आत्मबल इतकं वाढेल की कोणत्याही अडचणीला तुम्ही सहज सामोरे जाऊ शकाल हा आध्यात्मिक चमत्कार तुमच्या जीवनातील खरा टर्निंग ठरेल अंतिम संदेश राशीच्या व्यक्तींसाठी दिवाळीपूर्वीचा काळ हा केवळ एक सामान्य उत्सव नाही तर जीवनातील एक महत्वपूर्ण टर्निंग पॉईंट आहे मागील अनेक वर्षांत तुम्ही ज्या संघर्षांना सामोरे जाऊन चालला आहात त्यात आता हळूहळू संपत चालले आहेत जुने हिशोब अडथळे मानसिक वेदना आर्थिक भार हे सर्व दिवाळीपूर्वी मिटणार आहेत या काळात नुसते बाह्य यश नाही तर अंतर्मनाची शांती आत्मविश्वास आणि आध्यात्मिक जागृती देखील मिळणार आहे ज्या नात्यात कटुता होती जिथे गैरसमजांनी दुरावा निर्माण केला होता त्या नात्यांमध्ये सौहार्द प्रेम आणि समजूतदारपणा वाढेल कामात व्यवसायात किंवा करिअरमध्ये अडथळे गेलेले दिसतील जुने प्रकल्प पुन्हा सुरू होतील आणि नवी संधी तुमच्या आयुष्यात प्रवेश करतील आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल सामाजिक प्रतिष्ठेत वाढ होईल आणि तुमच्या परिश्रमांना योग्य फळ मिळेल आध्यात्मिक दृष्टिकोनातून हा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे तुम्हाला उमजेल की मागील संघर्ष फक्त कर्माचा हिशोब होता ब्रह्मदेवाची योजना होती आत्मविश्वास वाढेल भीती कमी होईल आणि तुमच्या जीवनात एक प्रकारची दिव्य ऊर्जा निर्माण होईल जी तुम्हाला कोणत्याही अडचणीला सहज सामोरे जाण्याची ताकद देईल हा काळ म्हणजे कर्माचा दुसरा अध्याय संपत असून नवा अध्याय सुरू होण्याची वेळ आहे या नव्या अध्यायात नुसते यश नाही तर आत्मप्रबोधन मानसिक स्थैर्य नवे नाते नवी संधी आणि जीवनातील शुद्धीकरण अनुभवाला मिळेल हे चमत्कार केवळ बाह्य नसून अंतर्मनाच्या बदलातून तुमच्या संपूर्ण जीवनाला एक नवा प्रकाश देणारे आहेत म्हणूनच मीन राशीच्या लोकांनी संयम श्रद्धा आणि सकारात्मक विचारांचा आधार घेऊन हा काळ जपला पाहिजे दिवाळीपूर्वीचे हे चमत्कार तुमच्या आयुष्यात फक्त बदल घडवत नाहीत तर तुमच्या आत्म्याला सुद्धा नव्या उंचीवर घेऊन जातात तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद